चला तर मग आता आपण शिवायला सुरुवात करूया. तर बघा सर्वात आधी आपण बाही स्टिच करून घेऊयात. तर बघा सर्वात आधी बाही शिवून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा कशा पद्धतीने हे बघा आता आपण ही अस्तर जॉईन आपलं मेन फॅब्रिक आहे ते कटिंग केलेलं आहे, इथे जॉईन मध्ये कटिंग केलेलं नाही. तर बघा आता व्यवस्थित अशी बाही आपल्याला ठेवून घ्यायची आहे सर्वात आधी. तर उलटा सारखा कपडा बघायचा आहे आणि बघा हे अशा पद्धतीची जर ठेवली तुम्ही तर बघा तर तुम्हाला वरतून अशी एक बाही उचलायची आहे. हे बघा अशी वरतून आपल्याला एक बाही उचलायची आहे आणि सरळ अशी ठेवून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून आपली उलटी सरकी होणार नाही. आणि इथे आपण एक पिन लावून घेऊयात म्हणजे सटकू नाही म्हणून. बघा अशा पद्धतीने हे बघा म्हणजे आपली जर हे बघा अशा पद्धतीने हे बघा हे समोरचा फ्रंट भाग आहे तो आपण फ्रंट भाग समोरच्या समोर येऊ दिलेला आहे आणि हा आपला पाठीमागच्या भागाचा आहे, म्हणजे एकसारखी आपली बाही जॉईन होणार आहे इथे. जर तुम्ही अशा पद्धती ही हा आकार कुणाला तर तुमची एकसारखीच बाही फिटिंग होईल आणि तुम्हाला मग परत अडचण येईल. त्याच्यामुळे आपल्याला सरळ एकावर एक उचलून अशी ठेवायची आहे, म्हणजे एकसारखी आपली बाही स्टिच होती. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आता खालून आपण एक टिप टाकून घ्यायची आहे सरळ. तर बघा आपण इथे टिप टाकत घेतलेली आहे. तर टिप बघा किती टाकलेली आहे बघा, अर्ध्या इंचाला अर्धा अर्ध्यातलं अर्धा इंच अशा पद्धतीची टिप टाकली आहे. त्यानंतर आपल्याला अस्तर असं फोल्ड करायचं आहे आणि अस्तरवर आपल्याला दहा टिप टाकत घ्यायची आहे. ते दहा टिप टाकल्यानंतर बघा पूर्ण दोन्ही बायाला सुद्धा अशाच पद्धतीने आपण दहा टिप टाकत घेऊयात. तर बघा आपण अस्तरवर दहा टिप टाकत घेतलेली आहे. हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये नुसतं जोडताना बघू नका किती कपडा आपण सोडलेला आहे हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा सर्वात आधी आहे बघा आपण दहा स्टिक टाकल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला अस्तर असं आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा तुम्ही इथे फिनिशिंग टिप टाकून घेतलेली आहे. मी दोन्ही बाया सुद्धा बघा फिनिशिंग टिप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला सगळी सगळीकडून असं जॉईन करून घ्यायचं आहे. बघा सगळीकडून अशा पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक आपण जॉईन करून घ्यायचं आहे इथे. तर बघा आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेला आहे आणि जो शिल्लक कपडा आहे तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा आता आपण आपल्या बाह्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण थोड्या वेळासाठी ह्या वेगळ्या ठेवूयात. आता बघा आता घ्यायचा आहे आपल्याला पाठीमागचा भाग. हे बघा तर बघा आपण पाठीमागचा भाग घेतलेला आहे. सर्वात आधी आपलं मेन फॅब्रिक उलट सरकं बघून घ्यायचं आहे. ही बघा ही सरकी बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे, त्याच्यावरती आपण अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आणि सर्वात आधी आपल्याला गळ्यावर टीप टाकायची आहे. तर बघा गळ्यावर टीप टाकायच्या बी खूप प्रोसेस आहेत. बघा मी किती कपडा धरत आहे, तुम्हाला अजून जवळून दाखवते बघा. हे बघा एक सारखाच आपला कपडा सुटला पाहिजे. हे बघा आता तुम्हाला दाखवते, हे बघा किती कपडा सुटलेला आहे आपला, इथून दिसतच असेल तुम्हाला. बघा मी अगदी दोन तीन लाईनच्या वर कपडा सोडलेला नाही, अर्धा इंच सुद्धा बी सोडायचा नाही. जर कमी कपडा सोडला तुमचा तर फिनिशिंग सुद्धा छान येते. बघा अशाच पद्धतीने पूर्ण गळ्याला टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा गळ्याला आपण टिप टाकून घेतलेली आहे, पूर्ण गळ्याला टिप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला बघा, इथे खाली कमरेच्या इथे अशी टिप टाकून घ्यायची आहे. हे बघा व्यवस्थित सर्वात आधी अस्तर आपलं बघायचं आहे, कुठे दुमडलेलं आहे की नाही हे बघून तुम्हाला हे सर्व कामं करायची आहे. बघा खाली सुद्धा आपण एक सारखी टिप टाकत घ्यायची आहे आणि कपडा एक सारखा सुटला पाहिजे. हे बघा पूर्ण पूर्ण पाठीच्या तिथे आपण टिप टाकून घेऊयात. तर बघा आपण पाठीच्या इथे बरोबर टिप टाकून घेतलेली आहे आणि गळ्यात सुद्धा आपण टिप टाकून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, जो खाली गळ्याच्या इथे शिल्लक कपडा आहे कमरेचा आणि खाली जो ह्यो कपडा आपला शिल्लक आहे जर असेल तुमचा तर तुम्हाला सर्वात आधी इथे कटिंग करून घ्यायचा आहे. आणि आता हे गळा सुद्धा आपण इथला इथला कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आपला गळा कटिंग झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, असे एक एक दीड दीड अंतरावर पूर्ण गळ्याला कट मारून घ्यायचे आहे. म्हणजे बघा याने काय होतं, आपला गळा पलटी व्हायला खूप हेल्प होते आणि एकदम फिनिशिंग सोबत आपला गळा पलटी होतो. त्याच्यामुळे एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, ही जी शिलाई आहे त्याच्या त्याच्यावर आपला कट झालं पाहिजे नाही, बरोबर आपला जो कपडा आहे शिल्लक इकडे तोच आपल्याला इथे कटिंग करायचा आहे, शिलाई कट होऊ द्यायची नाही. तर शिलाई कट झाली तर तुमचं ब्लाऊज उसू शकतं, एवढं लक्ष देऊन करायचं आहे. आणि बघा आता आपण आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक सारखं करून घेऊयात. तर बघा आता आपल्याला गळ्यावर टीप टाकून घ्यायची आहे.
तर बघा तुमच्या लक्षात आलं असेल की जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते बघा आता काय तुमचं आहे अस्तर एक लाईन तुमच्या मेन फॅब्रिकच्या जास्त वर आलेला आहे, तुम्हाला अगदी स्पष्ट दिसत असेल. बघा अगदी मी नॉर्मल पद्धतीने ठेवलेला आहे, अगदी थोडीशी टिप टाकून घेतलेली आहे सर्वात आधी. आणि बघा न काही करता तुम्हाला दिसतच आहे ही जी लाईन आहे आपली म्हणजेच आपलं अस्तर एक लाईन आपलं शिल्लक आलेलं आहे. तर बघा तुम्हाला जर अस्तरचा गोट हवा असेल तर तुम्ही अशी सुद्धा टिप टाकू शकता. बघा सुंदर दिसतं. आणि जर तुम्हाला अस्तर बाहेर नको असेल तर बघा काय करायचं आहे, हे जे आपल्या हाताने आहे अगदी नॉर्मल पद्धतीने असं थोडंसं एक लाईन असं आत ओढायचं आहे आपलं अस्तर. आणि नंतर बघा आपलं मेन फॅब्रिक व्यवस्थित अस्तरवर जातं. बघा दिसलं असेल तुम्हाला इथपर्यंत. तुम्ही जितकं मी हे बघा तुम्हाला परत दाखवते, जितकं मी अस्तर ओढलेलं आहे तितकंच आपलं आतमध्ये इथे गेलेलं आहे. बघा हे बघा इथे इतकं जर ओढलं मी तर बघा इतकंच गेलेलं आहे आपलं इथपर्यंत. आणि हे बघा असं जर ओढलं तुम्ही असं तर बघा डायरेक्ट आपलं इथपर्यंत अस्तर आतमध्ये गेलेलं आहे. आणि हे बघा परत सोडून दिलं, परत बाहेर आलं. तर हे लक्षात ठेवायचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहे ब्लाऊज शिवताना. बघा हे असं ठेवायचं आणि आपल्याला हाताने प्रेस करून घ्यायचं आणि इथपर्यंत आपण टीप टाकत आणायची आहे. आता बघा इथपर्यंत टीप टाकत आल्यानंतर परत आपल्याला तीच तीच प्रोसेस करायची आहे. असं अस्तर आतमध्ये थोडंसं अगदी जास्त ओढायचं गरज नाही, अगदी हाताने प्रेस केलं तरी तुमचं होऊ शकतं. हे बघा असं जर ओढलं, हे बघा असं अगदी थोडंसंच ओढत आहे मी बघा, तर तुम्हाला जसं हवं आहे तसं आपलं मेन फॅब्रिक एकदम व्यवस्थित येतं. तर पूर्ण गळा आपल्याला त्याच पद्धतीने तयार करायचा आहे. तर बघा मी पूर्ण गळा त्याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला बघा इथे सुद्धा तुम्हाला लक्षात आलं असेल की तुमचं अस्तर असं बाहेर दिसतं, तरी तीच प्रोसेस करायची आहे आपल्याला. अस्तर आहे बघा थोडीशी टीप टाकायची आहे सर्वात आधी आणि त्यानंतर हे बघा असं सरळ कपडा पकडून हे अस्तर असं थोडंसं आतमध्ये असं ओढलं तर तुमचं अस्तर आतमध्ये जातं आणि सरळ टीप टाकत घ्यायची आहे. तीच प्रोसेस तुम्हाला पूर्ण इथे पट्टीला करत घ्यायची आहे. तर बघा खाली इथे पट्टी सुद्धा आपण फिनिशिंग टीप टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला सगळं मेन फॅब्रिक आणि आपलं अस्तर सगळीकडून आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक मी सगळीकडून जॉईन करून घेतलेला आहे आणि जो शिल्लक कपडा आहे तो सुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायची आहे टक्स. तर बघा टक्स टाकण्याची प्रोसेस आहे बघा बरोबर असं शोल्डरपासून व्यवस्थित असं मधोमध फोल्ड करायचं आहे आणि तसाच कपडा आपल्याला खाली असा पकडायचा आहे आणि टक्स टाकून घ्यायचा आहे. बघा टक्सची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. हे बघा आणि हे बघा मी इथे टक्सची उंची साडेतीन ते चार इंच ठेवणार आहे आणि अर्धा इंच आपण टक्स आपल्याला टाकायचा आहे.
तर बघा आपण अशा पद्धतीने ते टक्स टाकून घेतलेला आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की दोन्हीकडच्या टक्सची उंची सारखीच आली पाहिजे, कोणती खाली आणि वरी झालं नाही पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे आणि व्यवस्थित इथे टक्स टाकून घ्यायचं आहे. बघा असं ठेवायचं वाटलंच तर आणि बघायचं कुठपर्यंत येतोय तिथपर्यंत दुसरा टक्स आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर बघा आपल्या पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता घ्यायची आहे आपल्याला कटोरी. तर बघा कटोरी महत्वाचा पॉइंट म्हणजे बघा तुम्ही कटोरी जॉईन करताना कप किती कपडा सोडलेला आहे, म्हणजे दीड इंचाचा टक्स घेतलेला आहे इकडून इकडून की सव्वा इंचाचा घेतलेला आहे. तर बघा आपल्याला जसं साईज असतं त्यानुसार आपल्याला टक्स वाढवावा लागतो. तर आता आपण इथे दीड इंचाचा टक्स घेतलेला आहे, तर आपण दीड इंचाचा टक्स घेतलेला आहे, आपल्याला तेवढाच कपडा शिलाईमध्ये इथे टक्समध्ये दाबायचा आहे. बघा आता आपण कशा पद्धतीने तयार करायचा आहे ते बघूयात. तर बघा आपण कटोरी अशी समोरासमोर ठेवून घेतलेली आहे. बघा आपला हुकाय पट्टीचा भाग असा समोरासमोर आला पाहिजे, हे एवढं लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही आधी एक जोडून घेतली परत एक दुसरी जोडली तर तुमची उलटी सरकी होऊ शकते. आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण इथे गळ्यावर टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा टीप टाकते मी किती कपडा सोडलेला आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा आपण अगदी दोन किंवा तीन दोन लाईनच कपडा सोडलेला आहे. अर्धा इंच कपडा सोडायचा नाही, तर बरेच जण अर्धा इंच कपडा सोडतात आणि मग त्यांचा प्रॉब्लेम येतो. अर्धा इंच कधी सोडतात कपडा, इथे आपण हे कटोरी जॉईन करतो किंवा मग आपण फिटिंग करतो त्यावेळेस आपल्याला बघा कटोरी जॉईन करताना अर्धा इंच कपडा सोडावा लागतो. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, ही आपल्या अस्तरची मेन फॅब्रिकची सरकी बाजू आहे, तर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि अशी वरतून अस्तरवर आपल्याला धास्टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा आपण अस्तरवर धास्टीप टाकल्यानंतर असं अस्तर आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टीप टाकायची आहे आपल्याला. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जे आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे सगळीकडून आपल्याला कटोरीला टिपा टाकत घ्यायच्या आहेत, म्हणजेच आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक फिटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपला जो शिल्लक कपडा आहे तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला.
तर बघा आपण जो शिल्लक कपडा आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. बघा मी तुम्हाला मगाशीच सांगितलेला आहे की हे टक्स टाकताना तुम्ही जेवढा कपडा सोडलेला आहे, हे बघा आपण आता दीड इंच कपडा सोडलेला आहे तर आपल्याला तेवढाच घ्यायचा आहे आणि तेवढीच टिप टाकायची आहे. तर बघा तुम्हाला जर अंदाजे कळत नसेल तर तुम्ही टेपने मोजून घ्यायचा आहे. दीड इंच आपल्याला कपडा सोडायचा आहे आणि टक्स टाकून घ्यायचा. टक्सची उंची तुम्हाला हवी तुम्ही तुमच्या मापाच्या ब्लाऊज मोजून घेऊ शकता किंवा अडीच ते तीन इंच ठेवायची आहे तुम्हाला. तर बघा त्यानंतर आपल्याला हा कपडा असा फोल्ड करून टिप टाकायची आहे. बघा बघा किती सुंदर असा पफ क्रिएट झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसरा सुद्धा टक्स टाकून घ्यायचा आहे. तर बघा आपल्या कटोऱ्या तयार झालेल्या आहेत. तर सध्याच आपण कटोऱ्या बाजूला ठेवून घेऊयात. आता घ्यायचा आहे आपल्याला समोरचा फ्रंट भाग आणि बघा हा सुद्धा तशाच पद्धतीने एक एकसारखा समोरासमोर ठेवून घ्यायचा आहे. तर बघा आपण इथून इथपर्यंत टिप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला अस्तर असं फोल्ड करायचं आहे आणि अस्तरवर दहा टिप टाकत घ्यायचा आहे आणि त्यानंतर अस्तर असं आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टिप टाकत घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपण फिनिशिंग टिप टाकून अस्तर आणि मेन फॅब्रिक आपलं फिटिंग करून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आता घ्यायचे आहे आपल्याला बेल्ट. तर बघा मी बेल्ट घेतलेला आहे. बेल्टवर सुद्धा आपण खाली ती टिप टाकून घ्यायची आहे सर्वात आणि दोन्ही बेल्टवर सुद्धा. त्यानंतर बघा जो शिल्लक कपडा आहे तो आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे बघा अस्तरवर आपल्या टिप टाकत घ्यायची आहे. अस्तरवर टिप येऊ द्यायची आहे, मेन फॅब्रिकवर टिप येऊ द्यायची नाही आपल्याला. तर बघा अस्तरवर टिप टाकून झाल्यानंतर अस्तर असा आतमध्ये फोल्ड करून वरतून फिनिशिंग टिप टाकायची आहे. तर बघा वरतून फिनिशिंग टिप टाकल्यानंतर आपल्याला सगळीकडून अस्तर आणि मेन फॅब्रिक आपलं जॉईन करून घ्यायचा आहे आणि जो शिल्लक कपडा आहे आपला इथे आपल्याला तो कटिंग करून घ्यायचा आहे.
व्यवस्थित जेवढा शिल्लक कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने दुसरे बेल्ट सुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर बघा आपण इथे दोन्ही सुद्धा बेल्ट तयार करून घेतलेला आहे. म्हणजेच बघा आपलं पूर्ण अस्तर पूर्ण ब्लाऊजला जॉईन झालेला आहे, पट्टीला, क्रॉस पट्टीला सगळं आपलं अस्तर जॉईन झालेलं आहे. तर आता बघूयात कशा पद्धतीने आपल्याला जॉईन करायचं आहे. तर बघा सर्वात आधी आपण कटोरी घ्यायची आहे बघा, आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, व्यवस्थित असं नॉर्मल पद्धतीने ठेवायचं आहे आणि अर्धा इंच. आता बघा आता महत्त्वाचा पॉइंट म्हणजे ही, ही जी टीप टाकतो आपण तर ती अर्धा इंच शिलाई कपड्यामध्ये आली पाहिजे, कमी येऊ द्यायची नाही, अर्धा इंच असलीच पाहिजे. आणि त्यानंतर आपण अशी टिप टाकून घेऊयात. तर बघा टिप टाकताना कटोरी सुद्धा ओढायची नाही आणि खालचा कपडा सुद्धा ओढायचा, असा ओढायचा नाही. बघा तुम्ही असं ओढला तर तुमचा कपडा क्रेस होतो आणि इथे बघा अशी आपोआपच तुमची वळी क्रिएट झालेली आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित असं अद्दर ठेवत ठेवत घ्यायचं आहे आणि जॉईन करत घ्यायचं आहे. बघा इथपर्यंत आल्यानंतर हे बघा कशी ठेवायचं आहे. हा गुटखा थोडासा उचलायचा आहे आणि व्यवस्थित असं नॉर्मल पद्धतीने ठेवून टीप टाकत घ्यायची आहे. तर बघा आपला कपडा जॉईन झालेला आहे. बघा तुम्हाला चुनी वगैरे कुठे दिसत नाही, कपडा ओढायचा नाही. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला बेल्ट घ्यायचा आहे. बेल्ट सुद्धा त्याच पद्धतीने व्यवस्थित इथे ठेवून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच सर्वात आधी मार्जिन करायचं आहे बघा. आणि अर्धा इंच मार्जिन केल्यानंतर जसा आहे तसा आपल्याला खालचा कपडा बेल्ट ओढायचा नाही आणि खालचा सुद्धा असा ओढायचा नाही. नॉर्मल पद्धतीने ठेवत ठेवत आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे बघा. तर बघा अशाच पद्धतीने आपण दोन्ही सुद्धा भाग तयार करून घेतलेले आहे. आता लावायची आहे हुक पट्टी आपल्याला. तर सर्वात आधी हुक I पट्टी करून घ्यायची आहे. तर हुक पट्टी लावून घेऊयात, नंतर आपण आय पट्टी करूयात. तर बघा हुक पट्टी लावायसाठी आपल्याला अस्तर घ्यायचं आहे आणि बघा दुहेरी मी इथे फोल्ड करत आहे. तर बघा अस्तर असं वरतून ठेवून आपल्याला इथे अर्धा इंच मार्जिन सोडत टीप टाकत घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला अस्तरवर टीप टाकायची आहे. तर बघा अस्तरवर टीप टाकून असं अस्तर आतमध्ये फोल्ड करून वरतून मेन फॅब्रिकवर टीप टाकायची आहे आपल्याला.
तर बघा इकडून सुद्धा आपण टिप टाकून घेतलेली आहे. आता आपली हुकपट्टी तयार झालेली आहे. आता आपण आयपट्टी तयार करायची आहे. तर आयपट्टीसाठी आपल्याला मेन फॅब्रिक घ्यायचा आहे. तर बघा आयपट्टीसाठी आपल्याला हे बघा आता आपण ही पट्टी आपल्याला बाहेरून दुमडायची आहे, तर आपण उलट्या बाजूकडून ठेवायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आणि अर्धा इंच शिलाई ठेवत आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. त्यानंतर मेन फॅब्रिक असं फोल्ड करून आपल्याला मेन फॅब्रिकवर टिप टाकायची आहे. आणि त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून आय करत घ्यायचे आहेत. तर बघा आपण आय पट्टी करून घेतलेली आहे. आता करायचं आहे आपल्याला शोल्डर जॉईन. तर पाठीमागचा भाग घ्यायचा आहे आणि शोल्डर जॉईन करायचा आहे बघा. तर बघा व्यवस्थित पाठी फ्रंट भाग आणि बॅक भाग व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे शोल्डरचा आणि अर्धा इंच कपडा शिलाईमध्ये आला पाहिजे बघा. तर बघा इथे अर्धा इंच मी कपडा शिलाईमध्ये सोडलेला आहे. अशाच पद्धतीने दुसरं सुद्धा आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचं आहे बघा. तर बघा आता करायची आहे बाही जॉईन. तर बाही व्यवस्थित अशी जोडून बघायचं आहे. बघा इथे कुठे खालीवरी एक दोन लाईन जरी असलं ते आपल्याला इथे कटिंग व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. आणि बघा असं व्यवस्थित सेंटर कट करून घ्यायचं आहे. आणि हे बघा सेंटर कट केल्यानंतर बघायचा हा खोल भाग आहे तो फ्रंट भागाकडून लागतो, तर हा व्यवस्थित फ्रंट भागाकडून लागला पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने ठेवायचा आहे. बघ मधोमध जिथे आपण सेंटर कट केलेला आहे त्याच पद्धतीने आणि इथे मधोमध सर्वात आधी एकीकडली बाही जॉईन करायची आहे. बघा पूर्ण शिलाई दाखवते तुम्हाला बघा. तर बघा बाही इथपर्यंत जॉईन झाल्यानंतर तशीच मशीन फिरवायची आहे, म्हणजेच आपली डबल टिप होती. त्यानंतर इथपर्यंत मशीन मध्येपर्यंत मशीन आणायची आहे टिप टाकत टाकत.
तर बघा इथपर्यंत आल्यानंतर परत इकडली बाही सुद्धा आपल्याला अशी जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा आपण दोन्ही सुद्धा बाह्या इथे जॉईन करून झालेले आहे. आता बघा अशा पद्धतीने आपल्याला आपलं ब्लाऊज घ्यायचा आहे आणि कडेने न मार्जिन घेता टिप टाकत घ्यायची आहे. मार्जिन न टाकता सर्वात आधी टिप टाकायची आहे. तर बघा आपण दोन्ही बाजूनी सुद्धा कडेने टिपा टाकून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे, आता आपल्याला मापाचं ब्लाऊज घ्यायचं आहे आपलं. तर बघा मापाचं ब्लाऊज घेऊन अगोदर सर्वात आधी आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे. बघा तर दंडघेर व्यवस्थित असा ठेवायचा आहे. टेप किती आलेला आहे दंडघेर बघा पावणे सहा इंच म्हणजे सहाला दोन रेषा कमी. त्याच पद्धतीने आपल्याला इथे टेप ठेवायचा आहे आणि तसंच आपल्याला इथे मार्जिन करायचं आहे. जेवढा आपला दंडघेर आलेला आहे त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या बाहीवर सुद्धा आपल्याला मार्जिन करून घ्यायचं आहे. हातोहात बघा एका बाहीची झालेली आहे, दुसऱ्या बाहीची सुद्धा इथे मार्जिन करून घ्यायची आहे. सहाला दोन रेषा कमी. बघा आता काय करायचं आहे, तुम्हाला मापाच्या ब्लाऊजचं कमर मोजून घ्यायची आहे. तर कमर व्यवस्थित असा टेप ठेवायचा आहे आणि बघा असं थोडं थोडं करत आपल्याला कमर मोजून घ्यायची आहे. किती भरती आपली कमर साडे एकतीस इंच, तर साडे एकतीस इंच कमर आलेली आहे. तर आता घ्यायचं आहे आपलं ब्लाऊज. तर बघा व्यवस्थित असं त्याच पद्धतीने आपण जशी मापाच्या ब्लाऊजची कमर मोजून घेतलेली आहे त्याच पद्धतीने आपल्याला बघायचं साडे एकतीस कुठपर्यंत येतं. बघा जिथपर्यंत आपलं साडे एकतीस इंच आलेला आहे तिथे सर्वात आधी एक मार्जिन करून घ्यायचं आहे. चॉक घेऊन मार्जिन करायचं आहे. बघा आता काय करायचं, एवढा कपडा आपला शिल्लक आहे तर आपल्याला एक फोल्ड मारायची आहे आणि परत एक फोल्ड मारायची आहे, म्हणजे झालेला आहे आपल्या चार फोल्ड मध्ये. आणि आता हे मार्जिन आपल्याला मोजून घ्यायचं आहे दोन इंच. आणि बघा आता आपल्याला मार्जिन करायचं आहे. बघा इथे दोन इंच, जिथे आपलं दोन इंच येतं तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं मार्जिन करायचं आहे आणि ही मार्जिन रेषा बाहीपर्यंत इथपर्यंत सरळच जाऊ द्यायची आहे आपल्याला. बघा आणि इथे सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने इकडून सुद्धा त्याच पद्धतीने दोन इंचावर मार्जिन करायचं आहे सर्वात आधी.
आणि त्यानंतर ही मार्जिन रेषा आपल्याला सरळ जाऊ द्यायची आहे. बघा, आणि जिथे आपली मार्जिन रेषा आलेली आहे सर्व ती लाईन लक्षात ठेवून आपल्याला इथे टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा आपण मेन टिप टाकून घेतलेली आहे, जिथून आपण लाईन करून घेतलेली होती तिथून आपण टिप टाकून घेतलेली आहे आणि बाजूने शिलाई टिपा सुद्धा तुम्ही दोन ते तीन चार टिपा टाकू शकता. तर बघा आपला ब्लाऊजचं फायनल लुक बघा. तर बघा किती सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे बघा. पाठीमागून सुद्धा सिंपल गोलच गळा आहे, पण एकदम सुंदर असं ब्लाऊज तयार झालेला आहे आपला. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.